Hello, hello, hello.
Thank you.
Thank you, thank you, thank you, thank you. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. संतोष दादा नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. सिद्धेश दादा लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईक डन तात्या भाऊ, thank you. दादा, झाला चहा पाणी? सिद्धे दादा म्हणतात चहा पाणी झाला का? हो, नाही अजून. सिद्धे दादा, सिद्धे दादा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. विकास आप्पा सुद्धा आलेले आहे. विकास आप्पा, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. राम राम तात्या भाऊ, नमस्कार विकास आप्पा. झाला चहा तुमचा? माझ्याकडून वहिनीकडून नमस्कार तुम्हाला. सिद्धे दादा सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. इमोजी पाठवली आहे, छान, खूप छान. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. विकास आप्पा म्हणतात लाईक डन. लाईक डन केल्याबद्दल thank you. माझ्याकडून वहिनीकडून नमस्कार तुम्हाला सर्वांना. सिद्धेदादा म्हणता हो माझा झाला. हो ना, खूप छान. मग लाईव्ह सभा जॉईन केली सर्वांनी, सर्वांचं मनापासून स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन देतो. चहा झाला आमचा, आम्ही आताच रानातून आलोय. हो, धन्यवाद, धन्यवाद. संतोष दादा, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आरती ताई सुद्धा आलेली आहे, लाईक डन केला आहे. ताई साहेब नमस्कार. नमस्कार दादा, नमस्कार. माझ्याकडून वहिनीकडून नमस्कार तुम्हाला. लाईव्ह सभा जॉईन केल्याबद्दल आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. संतोष दादा, आरतीताई, विकास आप्पा, सिद्धेश दादा, चार पाचही यूट्यूब फॅमिली मनापासून स्वागत. आरतीताईंनी सपोर्टिंग इमोजी पाठवल्याबद्दल धन्यवाद. विकास आप्पा म्हणतात नमस्कार आरतीताई. आरतीताई हसतात, खूप छान, खूप छान, छान छान.
विक्स दादा नमस्कार हो. नाही, विका विकास दादा नमस्कार हो. धन्यवाद धन्यवाद विकास दादा, तुम्हाला सुद्धा नमस्कार केला आहे आरतीताईंनी, आणि ते बी शिवाय इंग्लिशमध्ये कमेंट करून बरं का. खूप छान सपोर्टिंग इमोजी पाठवतात. वा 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 वा, धन्यवाद देतो, मनापासून स्वागत करतो, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो सर्वांचं. टाळ्यांच्या गजरामध्ये सर्वांचं स्वागत. बोला हो, बोला बोला, कमेंट करा. आज लई दमून आलोय आरतीताई, रानात होतो, आता चालू होतो, आल्यानंतर मग तुमच्याच लाईव्हला आलो. धन्यवाद धन्यवाद. बोला बोला बोला, सर्वांनी कमेंट करा. नवीन कुणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून डबल टॅप करा, लाईक होते. चला चला चला, माझ्या सर्व ताईदादांना माझ्याकडून नमस्कार, वहिनीकडून नमस्कार. चला कमेंट करा पटापट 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 पटापट. या सर्वजण लाईव्ह जॉईन करा. धन्यवाद देतो सर्वांना. सर्वांना गुलाबपुष्प देऊन सन्मानित करण्यात येत आहे. त्या गुलाबपुष्पाचा सर्वांनी सन्मान करायचा आहे. मी म्हटलं काय झालं, कमेंट थांबले, बोला हो. आरतीताई हसता, धन्यवाद. आरती म्हणतात बहीण आणि भावाचं एकच माळाचे मणी आणि इंग्लिशच्या बाबतीत हो. <laughs> इंग्लिशच्या बाबतीत आपला थर्ड क्लास नंबर आहे, काठाव पास. धन्यवाद आरतीताईंनी सपोर्टिंग इमोजी पाठवल्याबद्दल धन्यवाद. आता तरी थोडी थोडी जमती बरं का, येते, नाही तर पहिली काहीच येत नव्हती, पण आता नावं पाठ झालेली सर्वांची, म्हणून इंग्लिशमधलं नाव वाचायचं आहे फक्त आता. हां, तेवढा डी पी दिसला ना, डी पीवरून ओळखायचं कोण आहे म्हणून, हा अंदाज घ्यायचा फक्त आता. नाही तर असं जर स्पेलिंग वाचायचं जर म्हणलं ना तर. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सपोर्टिंग इमोजी खूप छान. एकाच माळेचे मनीन वावाय नाही कोणी. <laughs> खूप छान खूप छान खूप छान.
लय वाचता येत नाही असं नाही दाखवायचं. हो, बरोबर. बट वाचता येते, वाचता यायचं, वा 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 वाचायचं. स्पेलिंग वाचलं ना बरोबर लक्षात येतं त्याचा अर्थ. थोडं वाचता येते आपले एक दोन शब्द टाकले बुवा. Good morning, good afternoon, good evening, good morning. हो, एवढं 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 फक्त याच आहे. लाईक इंग्लिशमध्ये लाईक. हो, असं फक्त दाखवायचं. लाईव्हच थांबली होती तिथं, नेटवर्क नव्हता. धन्यवाद. अकरा नंबर लाईक डन केले. Thank you, thank you, thank you. काय नेटवर्कच नव्हतं तिथं, नेटवर्क लय प्रॉब्लेम करते हो.